चला तर आज आपण दिवाळीच्या पदार्थांमधील सर्वात खुसखुशीत व कुरुमकुरुम होणारा चकली बनवूया. चकली ही नेहमी भाजणीचीच करता. आमच्या घरी ती चकली सर्व आवडीने खाता. तर भाजणीची चकली करण्याकरिता वरील सर्व साहित्य आपण काढून घेऊया. प्रमाण तुम्हाला दिले आहे त्यानुसार प्रमाण घ्यावे. सर्वप्रथम तांदूळ हे खरपूस भाजून घ्यावे. तांदूळ सोनेरी होणे होस्तोवर भाजून घेतल्यावर त्याला साईडला काढून घ्यावं. त्यानंतर मुगाची डाळ घ्यावी, त्यालाही सोनेरी होस्तोवर भाजून घ्यावे. ह्या प्रकारे घेतलेले सर्व डाळी व मसाले आपण खरपूस भाजून त्याला एकजीव करून घ्यावे. ज्यावेळेस आपण हे भाजणीचं डाळ किंवा हे धने वगैरे वाटतो त्यावेळेस असा खमंग असा वास सर्वत्र पसरतो. आला की आपल्याला दिवाळीची आठवण येते. आमच्या घरी ही चकली आमची आजी करायची. त्यावेळेस ही चकलीचा वास घेताच आम्हाला कळायचं, अरे दिवाळीची सुरुवात झाली रे, कारण की ह्या चकलीनी खूपच आठवणी जोडलेल्या आहेत. भाजणीची चकली म्हटली की सर्वांची फेवरेट म्हणून आमच्या घरात सर्वप्रथम चकलीचाच डबा संपतो. या ठिकाणी आपण सर्व काही गोष्टी भाजून घेतल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी थोडासा जिरा आणि ओवा देखील ॲड करते. जिरा आणि ओवा ॲड केल्यानंतर आपली भाजणी तयार आहे. आता आपण ह्याला गिरणीतून दळून आणावे. लक्षात ठेवा, ह्याला गहूवर नाही दळावे. बघा किती सुंदर आपली भाजणी तयार झाली आहे. या ठिकाणी मी दोन तांब्या पाणी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यानंतर त्यातून एक तांबा पाणी मी वेगळं केलं आहे. पाण्याचं प्रमाण या ठिकाणी मी जास्त ह्याच्यासाठी घेतलं कारण जर ते पाणी मला भाजणीसाठी कमी पडलं किंवा कमी पडत असलं की मी त्याच्यामध्ये ते अजून ॲड करू. त्याच्यात गार पाण्याचा वापर करू नये. दिलेले सर्व मसाले, चवीपुरतं लाल तिखट, मीठ आणि तीळ घालून पाण्याला उकळी काढून त्यात थोडेसे तेल ॲड करावे. ह्या ठिकाणी आपली भाजणीचे जे पीठ आपण दळून आणले आपण त्यात ते ॲड करू. जेवढं त्या पाण्यात मावेल त्या तेवढे पीठ त्याच्यात ॲड करून ह्या प्रकारे टेक्स्चर आणून घ्यावे. बघा मस्त त्याला हलवून घ्यावे. जर का आपण पीठ थोडेसे कडक ठेवले तर आपली चकली अतिशय कुरकुरीत होते. हा थोडासा चकली काढायला त्रास होतो पण कुरकुरीत चकल्या तयार होतात. आता आपण चकलीच्या सोऱ्याला पॅक करून घेऊया. बघा आता आपण चकली पाडून घेऊया. किती छान आणि ताऱ्यासारखी चकली निघते, एकदम सुंदर. चकलीचे ही तारे कडक असल्यामुळं, पीठ कडक असल्यामुळे ह्या प्रकारचे तारे चकल्यांना येऊ राहिल्या. बघा कसे काटीदार आणि छान चकल्या झाल्या आहेत माझ्या. ट्राय करा आणि मला कळवा कशा वाटल्या तुम्हाला आमच्या चकल्या.
यानंतर आपण कडकडीत, अतिशय कडकडीत तेल गरम करून घ्यावे, मगच त्याच्यात चकली सोडावी. कडकडीत तेल न वापरल्यास आपल्या चकल्या मऊ पडू शकतात किंवा त्याच्यात तेलाचं प्रमाणही जास्त राहू शकतं. बघू शकता, सोनेरी होईस्तोवर आपण चकल्या तळून घेतल्या आहे. अतिशय उत्तम. मला सांगते मी, अतिशय सर्वत्र वास दमदमला आहे चकल्यांचा. आमच्या घरची पोरं तर एकदम चकल्या खायला उतावीळ बसलीच आहे. तुमच्याही घरची पोरं अशी चकल्या मजेशीर खातील. नक्की ट्राय करा. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका बा मित्रांनो. मस्तच. बघा, अतिशय उत्तम अशा चकल्या तयार आहे.